ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
गांजा, हॅश ऑइल या अंमली पदार्थांसह तीन तरुणांना अटक. वासिंद येथील खातिवली गाव हद्दीत विविध ठिकाणी वासिंद पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी छापा टाकून गांजा, हॅश ऑइल या अंमली पदार्थांसह इतर साहित्य जप्त करून यामध्ये तीन तरुणांना ताब्यात घेतलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या खातिवली गाव हद्दीत अंमली पदार्थ असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या अनुषंगानं ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वासिंद पोलीस निरीक्षक समशेर तडवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश बोलके, सहाय्यक फौजदार महेश वाघ, पोलीस हवालदार सचिन घुगे, AR Daund, Shailesh Dalvi, Pankaj Ghuge तसेच स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, उपनिरीक्षक महेश कदम, पोलीस हवालदार संतोष सुर्वे, प्रकाश साहिल, सतीश कोळी, स्वप्नील बोडके व दोन पंचांसह शनिवारी मध्यरात्री सापळा रचून छापा टाकलाय. या टाकलेल्या छाप्यात 55,43,895 रुपये किमतीचा गांजा, हॅशॉईल असे अंमली पदार्थ व इतर वस्तू जप्त करण्यात आल्या. तर सदर ठिकाणावरून रुपेश जाधव वय 33, राहणार शुभगृह वास्तू गृहसंकुल सोसायटी, संदेश खरात वय 23, राहणार टाटा हाऊसिंग सोसायटी व समशेर गुल मोहम्मद खान वय 24, राहणार गुरुनानक पंप बाजूला टायरचे दुकान यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आले. याबाबत वासिंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक समशेर तडवी करतायत.